Rakshabandhan हा सण बहीण भावाच्या प्रेमाचा, आनंदाचा. पण यंदाच्या रक्षाबंधनात गुजरातमधील वलसाड इथं घडलेली एक घटना अनेकांच्या डोळ्यात पाणी आणणारी ठरली. गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये निधन झालेल्या रिया या लहान मुलीच्या जिवंत हातानं तिच्या भावाला राखी बांधली गेली आहे. या सोहळ्यानं दोन्हीकडची कुटुंब भावूक झाली होती. झालं काय तर वलसाड इथल्या नऊ वर्षीय रिया मिस्त्रीचं सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये निधन झालं. मात्र तिचा छोटा उजवा हात हा अजूनही जिवंत आहे. तो आता मुंबईतील सोळा वर्षाच्या अनमत अहमद हिच्या आयुष्याचा भाग झालाय. जगातली सगळ्यात लहान खांद्यापर्यंत हात प्रत्यारोपण झालेली अनमता शस्त्रक्रियेनंतर नवजीवन जगतीये. यावर्षी रक्षाबंधनाला गोरेगाव इथं राहणाऱ्या अनमतानं रियाच्या मोठ्या भावाला म्हणजेच शिवमला वलसाड इथं जाऊन राखी बांधली. त्या क्षणी जणू रिया स्वतःच परत आली आहे असा भास मिस्त्री कुटुंबियांना झाला. गेल्या वर्षी सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये मेंदूतील रक्तस्रावामुळे रियाचा मृत्यू झाला. मात्र रियाच्या निधनानंतर तिच्या घरच्यांनी अवयवदानाचा निर्णय घेतला. या अवयवदानातून रियाचं मूत्रपिंड, यकृत, फुफ्फुस, कॉर्निया आणि एक हात देऊन आठ जणांचं जीवन बदललं. दरम्यान तीन वर्षापूर्वी युपीच्या अलीगड इथं अनमता ही नातेवाईकांच्या घरी गेलेली आणि त्यावेळी उच्च दाबाच्या तारांमुळे अनमताचा उजवा हात गमावला होता. घरच्या टेरेसवर खेळताना विजेच्या वायरला हात लागून तिचा हात निकामी झाला होता. त्यानंतर तिनं हात परत मिळवण्यासाठी परळ इथल्या ग्लेनेगल ग्लोबल या रुग्णालयात हाताचं प्रत्यारोपण व्हावं म्हणून नाव नोंदणी केली. यावेळी मिस्त्री कुटुंबानं त्यांची मुलगी रिया हिचं अवयवदान करण्याचा निर्णय घेतल्यावर रियाचा हात अनमताला मिळाला. तिच्यावर दोन हजार चोवीस सप्टेंबरमध्ये ही गुंतागुंतीची शस्त्रक्रिया करण्यात आली. रियाच्या कुटुंबियांनी तिच्या मेंदूमृत मृत्यूनंतर हात दान करण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळं मला हात मिळाले. रिया हयात असताना तिचा भाऊ शिवम याच्याबरोबर rakshabandhan दरवर्षी साजरी करायची. रियाचा हात मला प्रत्यारोपण करण्यात आलाय. त्याच हातानं शिवमला राखी बांधण्यासाठी मी वलसाडला त्याच्या घरी गेले. त्याच्या घरच्या सगळ्यांनी माझं स्वागत केलं. रियाचे आवडते गुलाबजाम हे माझ्यासाठी करण्यात आले होते. माझ्या हाताचा तिच्या घरच्या सगळ्यांनी मुका घेतला. त्यांना रिया राखी बांधायला आली आहे असंच वाटत होतं. आमचं नातं हे यापुढेही असंच राहील असं म्हणत अनमता अहमदनं प्रतिक्रिया दिली आहे. तर शिवमला यंदाच्या रक्षाबंधनला त्याच्याच बहिणीच्या हातानं राखी बांधून अनमतानं त्याची बहीण अजूनही त्याच्यासोबत असल्याचा विश्वास दिलाय. तर हाताचं प्रत्यारोपण शस्त्रक्रिया करणारे प्लास्टिक सर्जन डॉक्टर निलेश सातभाई यांनी सांगितलं की हाताच्या प्रतीक्षेत असणाऱ्या हाताच्या अवयवदानानंतर रुग्णाचं संपूर्ण आयुष्य बदलतं. आतापर्यंत तेरा रुग्णांवर हे प्रत्यारोपण करण्यात आलंय. अजूनही चार रुग्ण प्रतीक्षेत आहेत. रियानं हात दिल्यामुळं अनमताला हात मिळाले, मात्र याबाबत त्याची जनजागृती होणं गरजेची आहे आणि त्यामुळंच अवयवदान हे श्रेष्ठ दान असं म्हटलं जातं. त्याचंच हे एक उदाहरण आहे. Bureau report, Lokmat dot com.